अरे ग्रामीण भागासाठी आहे जिथे गावात पाणी पोचत नाही तुम्ही सगळ्या प्रायव्हेट बिल्डरांना तर पोचवायला लागले तर मग जे मूळ गावचे रहिवाशी आहेत त्यांनी काय करायचं नाही कशेळी तुम्ही वर्षभरापूर्वी ज्या बघितलं ना आताचं बघितलं तरी तुम्हाला लोकसंख्या वाढलेली दिसेल हां त्याच्यामुळं तुम्ही जे सांगताना उत्तर अशी उत्तर आणि साहेब दुसरी गोष्ट तुम्हाला माहीत आहे बेचाळीस सेप्युरिटी पाणी आहे अरे जर पाईप एवढं वर्ष तीस चाळीस वर्ष जे झाले तर मग अगोदर ते काम करायला पाहिजे होतं ना ऐकायची मानसिकता ठेवा नसेल तर तुम्हाला जागेवर नेऊन तुम्हाला पुरावे देऊ तुम्ही बोलता ते खरं ग्रामस्थ बोलता ते खोटं असं नाही अशी मी नहीं, किती गावं तुम्हाला दाखवेन का आठवड्यातून एकदा पाणी येतो पण तुमचा बिल जर पहिले शंभर रुपये होता तर आता शंभरचा एकशे दहा दहा झाला पण तो शंभरचा दहा रुपयावर येत नाही तुम्ही बिल पूर्ण आकारता आणि मग तुम्ही काय सांगता तुम्हाला मी सांगतो ना अशी किती गावं आहेत केवढीसारखी गाव आहेत केवढी दिवा का ज्या गावात आठवड्यातून एक दिवस पाणी येत नाही तुम्ही तिथं पाणीपट्टीचा बिल देणार ते लोक त्या लोकांनी कुठून बिल भरायचा लोक शिव्यात येतात अक्षरशः आम्ही जर बोलायला गेलो ना तर आम्हाला शिमत बघा तुम्हाला बिलाचा अधिकार कधी आहे किंवा त्यांना चोवीस तास पाणी पुरवठा होतो किंवा त्यांना रोज पाणी जातो असं तुम्ही जर मला सांगितलं ना तर मी तुम्हाला त्या गावात नेऊन पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवेन पण मग ते सगळं बिल तुम्हाला माफ करायला लागेल मग त्या गावाचं आत्तापर्यंत तुम्ही जे बिल आकारलेलं आहे डोळे झाकून मग ते तुम्हाला माफ करायला पाहिजे ना अरे येत्या संचालक मंडळामध्ये काय हा एक वर्षाचा विषय थोडा आहे तुमचं संचालक मंडळ जर बिल्डरांसाठी एवढं ॲग्रेसिव्हली काम करतो आणि हा विषय किती वर्षापासून जाय तुम्हाला माहित आहे मग जर तुम्हाला दहा बारा वर्षापूर्वीचा पंधरा वर्षापूर्वीचं माहीत नाही आणि तुम्हाला एक वर्षात एक बिल्डिंग झाली तुम्हाला माहिती पडतो संचालक मंडळ निर्णय घेतो मग ह्या संचालक मंडळ हे दिसत नाही का तुमच्या तुम्ही सांगता संचालक मंडळाकडे आत्ता ठेवतो हे तुम्ही कसं दिलं बिल्डरांचं दोन हजार सतराला ठेवलेलं का ते तुम्हाला लवकर दिसलं का आणि हे ग्रामपंचा हे गावाचे जे प्रॉब्लेम आहेत हे तुम्हाला दिसलेच नाही संचालक मंडळ एक तरी गावात तुम्ही राऊंड मारला का का तुमच्या गावात आठवड्यातून किती दिवस पाणी येतो मारला राऊंड साहेब यांच्याकडे आहे ना खरभाव पट्ट्यात मी आजही तुम्हाला सांग मी प्रत्यक्ष आजही तुम्ही बघू शकता जर आठवड्यातून एक दिवस पाणी येतो आणि त्यांना तुम्ही पूर्ण बिल आकाराल तर त्या लोकांनी कुठून बिल भरायचं मला सांगा जरा बरं याच्यासाठी तुम्हाला त्यांच्याविषयी अजिबात सहानुभूती नाही किंवा तुमची कार्य तत्परता पण नाही का त्या गावात गावात जाऊन बघून यावं जा ना उद्यापासून त्या कारभावच्या सगळ्या गावात बघून या तुम्ही सांगा ना रात्र रात्रभर आप तुमच्या घरात ती परिस्थिती असते साहेब तुम्हाला पण सांगतो जर आपल्या बहिणी रात्रभर जागत असत्या एक वाजता उठायचं चार वाजेपर्यंत पाणी भरायचं कल्पना करा तुम्हाला एक दिवस तरी डबा मिळाला असता का आणि एक सांगतो ही काय सिस्टम झाली का एक ते चार पाण्याची ही काय सिस्टम झाली का